हाय, नमस्कार सर्वांना. आज आपण वॉटरमेलन ज्यूस बनवणार आहोत. तर हे बघा, हे एक कलिंगड घेतलं एवढं मोठं. आता पहिल्यांदा ना सब्जा भिजत ठेवूया. सब्जा हे म्हणजे याचं बी असतं, तुळशीचं बी असतं, शरीराला थंडावा देणार असतं. 2 चमचे सब्जाचं बी बघा असं असतं, कांद्याच्या बी सारखंच असतं ते. आता हे भिजत ठेवायचं. सब्जाचं बी ना वजन कमी करण्यासाठी पण खूप उपयुक्त आहे, कारण त्याच्यामध्ये खूप फायबर असतं. लगेच भिजतंय 10 मिनिटामध्ये, लगेच फुगून वरती येतं असं. कट करून घेते वॉटरमेलन. लिकाले छान लाल असं कट करून घेते आता. आणि याचे ना असे बारीक बारीक पीस करून घेते. इथे एक टोप घेतला स्टीलचा. काढून घेते सर्व आता. याच्यातलं थोडं बी असं काढून घेऊ, असं वरती गार्निशिंगसाठी थोडं ठेवणार आहोत आपण. तर बिया काढून घ्यायच्या याच्या अशा थोड्याशा. एवढं एवढं झालं असं कट करून. मिक्सरचं पॉट घेतलं आता. याच्यात थोडंसं याच्यातले वरून गार्निशिंगसाठी थोडे काढून घेण्यासाठी इथे थोडेसे हे काढून घेतले तुकडे वॉटरमेलनचे. आता हे सगळं याच्यात टाकून मिक्सरमध्ये ज्यूस बनवून घेऊ आता त्याचा. त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळते, थोडी साखर पण टाकते. साखर गरजेनुसार तुम्हाला वाटलं आवश्यकतानुसार गोड जास्त हवं असेल तर टाकायची. थोडीशी साखर बघा एवढी घेतली. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेते आता.
झालं बघा आपला ज्यूस रेडी. हे बघा, आता हे टोपामध्ये काढून घेते, गाळणीने गाळून घेते, कारण आपण त्याच्या बिया काढल्या नव्हत्या ना, तर आता गाळणीने गाळून घेते. एकदम ओरिजिनल चवीचा वॉटरमेलन ज्यूस. हे बघा, बिया पण याच्यात क्रश होऊन गेल्यात ना, याचा एवढा चोथा निघाला. झाला बघा वॉटरमेलन ज्यूस आपला रेडी. आता याच्यामध्ये ना रुअफजा टाकते एक चमचा. हे बघा, रुअफजाची बॉटल आहे, हे 2 चमचे टाकून घेते. हलवून घ्यायचं. आणि थंड होण्यासाठी याच्यामध्ये आईस क्यूब टाकून घेते. तर याच्यात आईस क्यूब टाकून घेते. वॉटरमेलन ज्यूस ओरिजिनल चवीचा, याच्यात दूध वगैरे काहीच टाकले नाही, फक्त वॉटरमेलनचा ज्यूस आहे. आता सर्व करून दाखवते. आता इथे सब्जा टाकून घेऊया आपण याच्यात. आणि याच्यावरती थोडेसे गार्निशिंगसाठी हे टाकून घेते. दाताखाली आपल्याला वॉटरमेलन आले ते पण चांगले लागेल एकदम. ज्यूस बघा, थंडगार वॉटरमेलन ज्यूस रेडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.